सांगली जिल्ह्यातील आटपाडी येथील खोट्या चोरीच्या फिर्यादीचा बनाव घडकीस आला पोलीस अधीक्षक मान्य संदीप घुगे यांच्या आदेशानुसार स्थानिक अन्वेषण शाखेकडून करण्यात आलेल्या तपासात हे प्रकरण फेल ठरलं असून फिर्यादीने स्वतःच आर्थिक अडचणीमुळे खोट्या चोरीच्या तक्रारी केल्याचं निष्पन्न झालं पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व त्यांच्या पथकाने ही कारवाई केली यामध्ये पोलीस हेड कॉन्स्टेबल उदय साळंखे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की दीपाली पुकळे यांनी दाखल केलेले चोरीचे गुन्हे खरे नसून त्यांनी स्वतःच दागिने गहाण ठेवून खोटा गुन्हा दाखल केला सदार माहितीच्या आधारे पोलीस पथकाने आटपाडी पोलीस ठाण्याचे कर्मचारी पंचवीस चाळीस जाधव हो। यांच्या मदतीने फिर्यादीच्या घरी जाऊन तिची विचारपूस केली असता तिने आपली चूक कबूल केली वैयक्तिक आर्थिक अडचणीमुळे तिने कोणालाही न सांगता दागिने गहाण ठेवून पैसे उचलले होते त्यामुळे तिने दोन खोट्या फिर्यादी आटपाडी पोलीस ठाण्यात नोंदवल्या होत्या तिने चोरी झाल्याचं भासवलेलं सोन्याचे व चांदीचे दागिणे पोलिसांसमोर सादर केले असून सदर मुद्देमाल पंचनाम्यानुसार जप्त करण्यात आला गुन्ह्याचा बनाव उघडकीस आल्याने सदर प्रकरणाचा तपास आता आटपाडी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील चौकशी सुरू आहे दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत राहा एन मराठी न्यूज चॅनल